जनसेवक म्हणून मी करत असलेली कामे आणि माझी भूमिका जनतेला पटली, त्यामुळेच गेल्या 5 टर्ममध्ये आमदार म्हणून माझ्या मतांची टक्केवारी सातत्याने वाढली आहे. यापुढेही जनसेवक म्हणून अधिक चांगले काम करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. जनता हाच माझा परिवार आहे, आपण एकाच कुटुंबातील सदस्य आहोत, असे भावोद्गार राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी काढले. मंत्री झाल्यानंतर यवतमाळात प्रथम आगमनानिमित्त शिवसेनेच्या वतीने येथील बचत भवनमध्ये आयोजित सत्कार व स्वागत सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोळ, पराग पिंगळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष कालिंदा पवार, माजी आमदार विश्वास नांदेकर, जीवन पाटील, युवा सेनेचे विशाल गणात्रा व जिल्ह्यातील सर्व शिवसेना प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सकाळी 10 वाजता यवतमाळात पोहोचताच संजय राठोड यांनी निळोणा येथील दीनदयाल प्रबोधिनीत जाऊन पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन केले. यानंतर स्थानिक वनवासी मारुती चौकात जिल्हाभरातून आलेल्या शिवसेना पदाधिकारी शिवसेवकांनी फटाके फोडून व ढोल ताशांच्या गजरात संजय राठोड यांचे स्वागत केले. येथे संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांनी अरदास केली. तेथून वनवासी मारुती मंदिरात अभिषेक व आरती केली. यावेळी मंदिर संस्थांच्या वतीने संजय राठोड यांचा सत्कार करण्यात आला. संजय राठोड यांनी रोड शोसाठी नकार दिल्यानंतरही जिल्हाभरातून आलेले शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, चाहते व बंजारा बांधवांनी वाजत गाजत उत्स्फूर्तपणे दुचाकी व चारचाकी रॅली काढली. त्यामुळे शहर भगवमय झाले होते. यावेळी विविध ठिकाणाहून आलेल्या कलाकारांनी आदिवासी नृत्य, बंजारा नृत्य सादर केले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.